Nimisha Priya या नावाची सध्या सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे. मुळात मागच्या काही वर्षांपासून निमिषाबद्दल वारंवार बातम्या येत आहेत. या बातम्या आहेत निमिषाला न्याय मिळण्याबद्दलच्या, तिच्याबद्दल असलेल्या सहानुभूतीच्या आणि तिची फाशीची शिक्षा थांबवण्याच्या. या बातम्यांची चर्चा मागच्या काही दिवसात वाढली कारण निमिषाला 16 जुलैला फाशी देण्यात येईल अशी घोषणा येमेन सरकारकडून करण्यात आली. त्यानंतर निमिषाला वाचवण्यासाठी फक्त भारतातूनच नाही तर परदेशातूनही आवाज उठला. मूळ केरळची असलेली नर्स म्हणून काम करणारी निमिषा सध्या येमेनच्या तुरुंगात आहे. 2018मध्ये तिला खुनाच्या प्रकरणात मृत्यूदंडाची शिक्षा झाली, तिची अंमलबजावणी 16 जुलैला होणार आहे. निमिषाला वाचवण्यासाठी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानेही यात हस्तक्षेप केला. सुप्रीम कोर्टात याचिकाही दाखल करण्यात आली, ज्याची सुनावणी 14 जुलैला होणार आहे. या सगळ्यामुळे एक चर्चा सुरू झाली ती म्हणजे निमिषाला वाचवणं अजूनही शक्य आहे का? पण मुळात निमिषा येमेनच्या जेलमध्ये गेली कशी? तिला फाशीची शिक्षा का सुनावण्यात आली आणि तिला वाचवण्याची संधी अजूनही आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. केरळमधल्या पलक्कड जिल्ह्यातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात निमिषा वाढली. घरची परिस्थिती बेताची. निमिषाची आई मोलकरणीचं काम करायची तर वडील मजुरी करायचे. त्यामुळे शिकून मोठं व्हायचं आणि कुटुंबाचा आधार बनायचं हे निमिषानं ठरवलं. केरळमधल्या बऱ्याच नर्स नोकरीसाठी आखाती देशांमध्ये जातात. निमिषानं आपल्या आजूबाजूच्या नर्सेसला आखाती देशांमध्ये जाऊन काम करताना पाहिलं होतं. त्यामुळे निमिषानं ठरवलं नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं आणि नोकरीसाठी येमेनला जायचं. ठरवल्याप्रमाणे तिने नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि ती नोकरीसाठी 2008मध्ये येमेनला गेली. तिथे काम करून ती पैसे कमावू लागली आणि घरच्यांना आर्थिक मदतही करू लागली. 2011मध्ये केरळच्याच टॉमी थॉमससोबत तिचं लग्न झालं. लग्नानंतर दोघंही येमेनला राहू लागले. निमिषाने तिचं नर्स म्हणून काम सुरू ठेवलं तर थॉमसही इलेक्ट्रिशियन म्हणून काम करत होता. 2012मध्ये निमिषाने एका मुलीला जन्म दिला. या सगळ्या काळात निमिषा आणि तिचा नवरा आर्थिक अडचणींचा सामना करत होते. पैशांच्या अडचणीमुळे येमेनला राहणं अवघड होतं. त्यामुळे थॉमस मुलगी मिशालला घेऊन 2014मध्ये भारतात आला, पण निमिषा मात्र येमेनमध्येच राहिली. आर्थिक अडचणी, त्यात पगार पुरत नसल्यामुळे निमिषाच्या डोक्यात स्वतःचं काहीतरी सुरू करण्याची इच्छा होती. याच काळात निमिषाची महदीसोबत ओळख झाली. येमेनमधल्या कायद्यानुसार विदेशी नागरिकांना येमेनमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यामध्ये त्यांना येमेनी नागरिकाची पार्टनरशिप असणं आवश्यक असतं. निमिषाला स्वतःचं क्लिनिक सुरू करायचं होतं, त्यासाठी तिला येमेनी पार्टनर लागणार होता आणि याच काळात तिची महदीसोबत ओळख झाली होती. निमिषाने त्याला क्लिनिक सुरू करण्याबद्दल सांगितलं. महदीसुद्धा तयार झाला. त्याने निमिषाला क्लिनिक ओपन करण्यासाठीचे येमेनी नियम, त्यानुसार लागणारी कागदपत्र, क्लिनिकची जागा, परवानगी अशा अनेक गोष्टींमध्ये मदत केली आणि दोघांच्या पार्टनरशिपमधून 2015मध्ये त्यांनी अल अमन मेडिकल क्लिनिक नावाचं क्लिनिक ओपन केलं. निमिषा आणि तिचा नवरा टॉमी थॉमसने या क्लिनिकसाठी मित्रांकडून पैसे उधार घेऊन गुंतवणूक केली होती.
क्लिनिक ओपनिंगच्या वेळी निमिषाचा नवरा टॉमी थॉमस आणि त्यांची मुलगी दोघंही भारतात होते. त्यांना भारतातून येमेनला जाता येत नव्हतं, कारण 2014ला येमेनमध्ये गृहयुद्ध सुरू झालं. हौथी बंडखोरांनी येमेनची राजधानी सना ताब्यात घेतली. तेव्हा येमेनचे राष्ट्रपती अब्दराबुह मनसूर हादी देश सोडून सौदी अरेबियात गेले. या सगळ्या तणावाच्या काळात येमेनमध्ये नाकाबंदी सुरू झाली. सुरक्षेच्या कारणास्तव परदेशी नागरिकांचा व्हिसाही रद्द करण्यात आला. गृहयुद्धामुळे आणि देशातल्या असुरक्षिततेमुळे निमिषाच्या नवऱ्याला आणि मुलीला येमेनमध्ये येता आलं नाही. पण इकडे निमिषाचं क्लिनिक चांगलं चाललं होतं, सगळं व्यवस्थित व्हायला लागलं. तेव्हा निमिषा आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी केरळला आली. तेव्हा निमिषासोबत महदी सुद्धा आला. महदी निमिषाच्या कुटुंबासोबत चांगला वागला. निमिषा आणि महदी हे दोघंच येमेनला परत गेले, तर तिचा नवरा आणि मुलगी दोघं केरळमध्येच राहिले. पण हे दोघं परत येमेनला आल्यावर महदीचं वागणं बदललं. तो व्यवहारावरून निमिषाला त्रास देऊ लागला. केरळमधून जाताना त्याने निमिषाच्या लग्नाचा फोटो चोरला होता. याच फोटोमध्ये छेडछाड करत त्याने निमिषाच्या नवऱ्याच्या जागी स्वतःचा फोटो लावला आणि निमिषाचा नवरा असल्याचा दावा करत त्याने क्लिनिकच्या कागदपत्रांमध्येही घोळ करायला सुरुवात केली. या काळात तो निमिषाला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. एवढंच नाही तर त्याने निमिषाचा पासपोर्टही तिच्याजवळून काढून घेतला आणि स्वतःकडे ठेवला. दिवसेंदिवस त्याचा छळ वाढत चालला होता. निमिषा महदीच्या छळाला कंटाळली आणि तिने 2016मध्ये त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीमुळे महदीला अटकही करण्यात आली. पण काही दिवसांनी तो त्याची शिक्षा पूर्ण करून बाहेर आला. महदी बाहेर आल्यावर त्याने पुन्हा निमिषाचा छळ करायला सुरुवात केली. यावेळी हा छळ आधीपेक्षा जास्त क्रूर होता. त्यामुळे निमिषाने येमेन सोडून मायदेशी भारतात येण्याचा निर्णय घेतला. पण भारतात येण्यासाठी तिच्याकडे पासपोर्ट असणं गरजेचं होतं. 2017च्या जुलैमध्ये निमिषाने एका मैत्रिणीच्या सल्ल्यावरून महदीला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन दिलं. तो बेशुद्ध पडला की आपला पासपोर्ट घ्यायचा आणि येमेनमधून पळून जायचं असा तिचा प्लॅन होता. पण या बेशुद्धीच्या इंजेक्शनचा ओव्हरडोस झाला आणि महदीचा मृत्यू झाला. त्यानंतर महदीच्या हत्येच्या आणि देशामधून पळून जाण्याच्या केसमध्ये निमिषाला अटक करण्यात आली. 2018मध्ये तिच्यावर असलेला खुनाचा गुन्हा सिद्ध झाला. 2020मध्ये येमेनची राजधानी असलेल्या सनामधील ट्रायल कोर्टाने तिला फाशीची शिक्षा सुनावली. निमिषाच्या कुटुंबाने फाशीच्या शिक्षेविरुद्ध कोर्टामध्ये याचिकाही दाखल केली, पण 2023मध्ये येमेनमधल्या सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. राष्ट्राध्यक्षांनी तिला माफी दिली नाही आणि निमिषाची फाशीची शिक्षा कायम राहिली. आता या फाशीच्या शिक्षेपासून वाचण्याचा मार्ग होता का? तर येमेनमध्ये असलेल्या शरिया कायद्यानुसार खुनाच्या गुन्ह्यामध्ये ब्लड मनी मार्फत माफी मिळू शकते. या ब्लड मनीला दिया असं म्हणलं जातं. ब्लड मनीद्वारे गुन्हेगार ठरलेली व्यक्ती पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला एक ठराविक आर्थिक रक्कम देऊ शकते आणि त्यानंतर पीडित कुटुंब गुन्हेगाराला माफ करू शकतं. आता याच ब्लड मनीच्या आधारावर निमिषाला वाचवता येईल म्हणून तिच्या कुटुंबाने पैसे जमवायला सुरुवात केली. निमिषाच्या नातेवाईकांनी पीडित कुटुंबाला ब्लड मनी देण्यासाठी सुमारे $1 मिलियन जमवले. त्यासाठी तिचं कुटुंब Save Nimisha Priya International Action Council या क्राउड फंडिंगच्या माध्यमातून पैसे जमवत आहे. जर पीडित व्यक्तीच्या कुटुंबाने ब्लड मनी म्हणून पैसे स्वीकारले तरच निमिषाला माफी मिळू शकते आणि तिची फाशीची शिक्षा रद्द होऊ शकते. हे पैसे जमवण्यासाठी निमिषाच्या आईनं आपलं राहतं घर सुद्धा विकलं आहे. तिच्या कुटुंबाचं एकच म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीत निमिषा वाचावी. यासाठी निमिषाची आई प्रेमा कुमारी सुद्धा या कुटुंबाशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करतायत, पण अद्याप महदीच्या कुटुंबाशी थेट बोलणं झालेलं नाही. हे कुटुंब ब्लड मनी स्वीकारून निमिषाला माफी देण्यासाठी अद्याप तयार झालेलं नाही. पण हे झालं ब्लड मनीचं. सरकारच्या पातळीवरून नेमके काय प्रयत्न सुरू आहेत? तर फेब्रुवारी 2025 मध्ये मस्कतमध्ये झालेल्या इंडियन ओशन परिषदेत भारताचे परराष्ट्र मंत्री s jaishankar या प्रकरणाबद्दल इराणचे परराष्ट्र मंत्री आरागाची यांच्याशी बोलले होते. कारण इराण आणि येमेन या देशांचे संबंध चांगले आहेत. इराणची मदत घेऊन भारताला येमेनवर निमिषाची शिक्षा रद्द करण्याबद्दल दबाव आणता येऊ शकतो. येमेनच्या राजधानीवर हौथी बंडखोरांचं राज्य आहे आणि याच हौथी बंडखोरांवर इराणचा प्रभाव आहे. इराण या हौथी बंडखोरांना शस्त्र पुरवण्यापासून सगळी मदत करतो. त्यामुळे इराणने जर येमेनवर दबाव टाकला तर निमिषाच्या फाशीची शिक्षा टळू शकते असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. s jaishankar यांनी इराणचे परराष्ट्र मंत्री आरागाची यांच्याशी चर्चा केल्यानंतर आरागाची यांनीही येमेनच्या प्रतिनिधींसोबत या विषयाबद्दल चर्चा केली आणि या केसमधून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं. पण आता निमिषाला फाशीची शिक्षा होण्यासाठी अवघे काही दिवस बाकी असल्यामुळे भारताचं परराष्ट्र मंडळ थेट इराणशी चर्चा करून येमेन सरकारवर आणखी दबाव आणणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सरकारकडे हा दबाव वाढवणं, इराणच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करणं हेच पर्याय आहेत. निमिषाच्या प्रकरणात 14 जुलैला भारताच्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. ही सुनावणी सेव्ह nimisha priya या संस्थेनं केलेल्या याचिकेवर आहे. या याचिकेमधून भारत सरकारने निमिषाच्या प्रकरणात हस्तक्षेप करावा आणि तिची फाशीची शिक्षा टाळावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे या सुनावणीत कोर्ट सरकारला नेमका काय आदेश देणार, महदीचं कुटुंब ब्लड मनी घेण्यासाठी तयार होणार का की भारताचा इराणच्या माध्यमातून टाकलेला दबाव महत्त्वाची भूमिका बजावणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्लड मनी, थेट राजकीय हस्तक्षेप आणि इराणची मदत असे तीन पर्याय सध्या समोर आहेत. पण फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी होण्यासाठी हातात उरले आहेत ते फक्त काही दिवस आणि या काही दिवसात आशा एकच आहे, निमिषाला फाशीपासून वाचवण्याची, येमेनमध्ये अडकलेल्या भारतीय नर्सच्या सुटकेची. ही सुटका होईल का? निमिषाला वाचवण्यात भारत सरकारला यश येईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.